नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा अशाच प्रकारचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली असून आतापर्यंत या योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता अठरा जून रोजी शेतकऱ्यांना प्राप्त झाला आहे. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्ता कधी येणार याबाबत उत्सुकता लागली आहे. योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. शेतकऱ्यांना नमोच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. चौथा हप्ता कधी मिळेल याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. चांगली बातमी अशी आहे की जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या चार पाच दिवसामध्ये जमा करण्यात येऊ शकतो.